माशात आलं.
हा थांबा इकडे ठेवा, त्यांनी निघून जाते.
लय मध्ये बरं ना. रॉड काढल्या बघा, आमच्या रॉड कितीला आहे आता. तर एवढ्या रॉडात सगळ्या आणि हँडलाईन सुद्धा आहेत, लमदोर सुद्धा भरपूर आहेत. लय मोठी रे, लय मोठी. हळूहळू घे, नाही तर तोड तुटेल तर आयुष्य तुटेल बरं. आणि तर आता आहे ना मित्रांनो, संध्याकाळचे 4:30 वाजत आले तर, आणि आज एकदम जबरदस्त प्लॅन आहे. आज आपल्याला night Fishing करायची आहे. तर चला बाळूदादा बघतोय, बघूयात बाळूदादाची काय तयारी झाली. बाळूदादा बांधायला लागले बघा, हुक बांधायला लागलाय बघा, बाळूदादा गळ बांधायला लागलाय. आणि बघा इकडे दोन सेटअप बनवलेत मित्रांनो संध्याकाळसाठी. हे बघा कसला जबरदस्त सेटअप बनवला बघा, 3 हुकचा हा सेटअप आहे बघा मित्रांनो, एक नंबर. आणि दोन मोठे शिशे लावले त्याला, आणि इकडे एक सेटअप बनवला, हा 4 हुकचे. तर अजून बाळूदादाचं काम चालू आहे. आपल्याकडे ना सगळं 10-12 हे येतं हँडलाईन आणि 5-6 रॉड पण आहेत, त्याच्यामुळं सगळं याच्यासाठी बाळूदादा बनवून घेतोय. तर या वर्षी ना मित्रांनो आपण पहिल्यांदाच जाणार आहे नदीला, म्हणजे नाईट फिशिंगला. त्याच्यामुळे ना बाळूदादा तर आहेच सोबत, बाळूदादा जोडी घेतले. आणि आशिका पण यावेळेस येणार आहे, तिला पण मोठे मासे पकडायचे आहेत. तर बघू आशिकाने काय तयारी केली. झाले का नाही ना? झाले का नाही?
चाललेत ना चपात्या.
किती बनवले?
एक दोन बनवले.
हां हां, आपल्याला 10-12 तरी चपात्या लागतील बरं. तर इकडे ना मित्रांनो आशिका बघा चपात्या बनवते. संध्याकाळी आपल्याला खाद्य म्हणून वापरायला चपात्याच वापरणार आहे, एकदम चपात्या आणि पीठ. चपात्या आणि पिठावरतीच मासे लागतात मोठे मोठे. काय हा काय ते बघ हे पोर बरं भारी का तयार झाले आता. आणि बघा बाळदादा आला खालतून. तर चला आता निघूयात. पाणी बिणी सगळे घेतले बघा, अंगावरून वगैरे गेला, लय गार लागते तिकडं. सगळे सोय करून चालू आहे मित्रांनो आपण. वगैरे नाही आलं. आणि आशिका पण आली बघा तिकडून. आता डायरेक्ट जाऊयात नदीवरती, धरणावरती जाऊयात आणि मग तिकडे कसा कसा आपला सेटअप असणार आहे ते सगळं तुम्हाला दाखवतो. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा मित्रांनो, जबरदस्त व्हिडिओ असणार आहे, अजिबात स्किप न करता पाहत राहा. बघू आपल्याला किती मासे लागतायत आणि कसा कसा सेटअप असणार आहे सगळं तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न करतो. आता जातोय ना, आम्हाला दिसलाय मोळ, लय मोठा मोळ दिसलाय. ए दिसला का नाही तुला? हा नाही, अगे ये इथं वर, ये इथं समोर या.
हा हे बघ, हे बघ इथं, हे इथं समोरच, हे बघ, हे हे इथं समोर ये, दिसला का नाही? हा अगं काय हे, अरे तिकडे खालती पण या काय बाळदा, हे खालती पण या काय, ते बघ तिकडे खालती अशी का, ते तिकडे, अरे लय मोठे ते. नाही ना दोन मोळा दिसल्या मित्रांनो, बघा तिकडे खालती एक आहे आणि इथं सुद्धा आहे बघा, इथं पण आहे बघा दोन आता एकदम मोठी मोठी आता जबरदस्त. आणि बाळू दादा निघालाय काढायला, चला मध खायला भेटणार रे आता. काय रे इकडून दिसत नाही रे व्यवस्थित, तू डायरेक्ट असा एलियन पिक्चर मधल्या सारखा दिसत आहे डायरेक्ट, कोयता बियता. डोळं उघड, डोळं उघडच नाही ठेवलं त्यांनी बाळदा, असं का म्हणते डोळं उघडं ठेवलं नाही काय नेमकं आहे ना मित्रांनो, त्याच्या पलीकडच्या साईडला सूर्य आहे ना, त्याच्यामुळं जास्त क्लिअर दिसत नाही. तरी पण आता खाली आणलं ना काढून का मग दाखवतो तुम्हाला. थांबवा थांबवा थांबवा, येते का? दादा दादाला कुठे ठेवला? हा येते का? आणि मग परत वर जाऊन यायचं का आता? आईला भारी वहिनी गाडी शिकायला लागले. हा काय
किती मोठा आहे तो.
या माशात अगं
हा थांबा इकडे ठेवा, ते निघून जाते.
लय मध्ये बरं ना, लय.
जुना वाटतो डायरेक्ट, लय दिवसाचा मोळ आहे ते.
हा हे बघा एकच नंबर. आणि मध बघा कसली जबरदस्त आहे.
बघू दे.
हे बघ कसली मध्ये.
अयो अयो अयो, चावायचे हा ना एक तर.
काय रे आता नाही चावत.
हा
आणि ना अजून एक आहे, ते बघा बाळू दादा काढायला गेला, अजून एक आहे. काढला का रे ते पण लगेच काढलं.
एक्सपर्ट आहेत बाबा तुम्ही,
हा तोंडाला तसाच बांधलं बरं, राहू दे रे, कसा तोंडाला बांधून गेला घरी.
जुनी आहेत बरं का. <laughs>
कसलाच जोडे अगं,
एकही माशी चावली नाही.
1 किलोच्या वर. हे बघ ना कसा बांधला होता डायरेक्ट.
आऊ.
एकही माशी नाही चावली.
एक नंबर ना. अगं याच्यात पण भरपूर आहे, अख्खं फुल भरलंय बघ ना ते, का नाही अख्खं फुल भरलंय.
हा ते दिसतंय, ते हाय दिसतंय, पण हे मोठं आहे जरा,
चला ठेवून देऊयात आता, काय कशा तरी ठेवू व्यवस्थित मध, सकाळ काढू मध्ये याचे.
फोडू नका ते.
हा व्यवस्थित असेच ठेवूयात. एक नंबर काम झालं. आणि एका झाडावर मेन एका झाडावर भेटले जाता जातात. तर फायनली मित्रांनो आलोय आता लोकेशनच्या जवळ आणि <coughs> खाली जायचं बघा आपल्याला, तिकडं दगड दिसते ना तिथं जायचं. आणि थोडं उजेड असतानाच आलोय मित्रांनो, कारण जाळी वगैरे टाकतात. थोडा उजेडात आलो का मग कळतंय कुठं जाळी वगैरे टाकली नाहीत म्हणून. सामान घेऊयात सगळं काढून. हे बघा बाळदादा वगैरे सगळं घेतलं काढून सामान, आणि आशिका पण घेते. तर बरंच साहित्य मित्रांनो, रात्रभर रात्र काढायची आपल्याला, त्यासाठी भरपूर सामान आपलं सोबत असते. अंगावरचं असेल किंवा खाली आतरायचं सामान असेल, स्वयंपाकाचं सुद्धा सामान आणलंय. कारण आता 6:30 वाजलेत. आतापासून घरून जेवण आलं का लगेच भूक लागते. तर आपण स्वयंपाक पण बनवणार आहे. रॉड काढल्या बघा, आमच्या रॉड किती आता. तर एवढ्या रॉडात सगळ्या आणि हँडलाईन सुद्धा आहेत, लमदोर सुद्धा भरपूर आहेत. तर सगळं घेऊन जाऊयात आता खाली. बाळदादा जोश मध्ये, आज जोश मध्ये फक्त मासे लागले पाहिजेत. आता ना तयारी करून घेऊयात. बघा बाळदादांनी ऑलरेडी इथं हे केले, चारा बनवायला लागलाय बाळदादा, चारा हे करण्यासाठी सुरुवातीला. तर हे ना आपण गोळे करून टाकणार आहे थोडा मासा जमा होण्यासाठी. याच्यामध्ये काय नाही, फक्त कोंडा आणि हे गव्हाचं पीठ आहे. तर याचे गोळे करून थोडे टाकूयात. जास्त लांब टाकलं नाही मित्रांनो, जवळच टाकलंय, कारण इथे ना खोल आहे, एकदम खोल आहे, असं खाली उतार आहे, त्याच्यामुळं आपण जास्त लांब नाही चराय केले.
भात घातलाय मी. भात आणि अंडे फ्राय बनवणार आहे. भात होते तोपर्यंत बघूया त्यांचं झालंय का आपण सेटअप तयार करून. झालं का नाही तुमचं? चला मग जेवायला, मग स्वयंपाक झालाय.
काय बोलते
<laughs> हा मग?
हे बघ, बघ कसं लावलंय बघ, एक नंबर बांधलंय बघ ना, कसं असं पडलं ना गठ्ठा पण एकत्र होणार नाही.
हा एक नंबर भारी दिसत.
याला पीठ लावलंय, चपाती चपाती पण लावली,
चपाती नाही लावली का?
चपाती लावली सगळ्यांना.
चपाती एक दोन याला लावले,
एक दोन
हा हा बघू द्या.
याला चपाती लावले.
हा लागलं बाळदादाच्या, बाळदादाच्या लागलं. बापरे
आपण किती वेळ झालं म्हणजे एकदम उजेड होता त्या वेळेला आलो होतो आपण, आणि एवढा अंधार पडला बघा, पूर्ण काळोख रात्र झाले. थोड्या वेळाने चांदणं येईल मित्रांनो, मग काय वाटणार नाही. बघा सेटअप लावलाय आपला, हे दाखवतो मी तुम्हाला शेवटी एकदा. हे बघा ह्या 5 रॉड आपण असे लावले तर, आणि हँडलाईन जे आहे ना ते पण लावलेलं दाखवतो तुम्हाला. तरी बघा हँडलाईन सुद्धा इकडे एक बाटली लावले, इथे एक लावले, इथे एक लावले, अशा 8 बॉटल लावल्या. तर
लय भूक लागली बरं.
हा भूक लागले रे. <laughs> असे का आणल्याचा एक फायदा झाला, असे काय सगळं स्वयंपाक केला का ना, आम्ही सेटअप लावतो, नाही तर मग इथून एवढा सेटअप लावून नंतर मग स्वयंपाक करायचा म्हटलं का लय वैताग घेतोय. पण सुद्धा आपलं तयार आहे, मस्त अंड्याचं कालवण बनवलंय अशी का नाही, आणि भात. तर जेवण करून घेऊयात मित्रांनो, आणि मग वाट बघूयात. आता जेवण करून घेतो, बघू वाट बघूयात, मासा लागला तर दाखवतोच तुम्हाला. कालवण तर एक नंबर दिसते. हा
कसं झालं बाबा?
मस्त झाली.
भात असला का रस्सा लागेल.
मी तुम्हाला
त्याच्यात त्याचीच मजा बघत होत. काहीतरी मांजर इकडे आहे नाही का, त्या रान मांजर.
हा हा मी तुमच्याकडे 2-3 वेळा बघितलं. अबे माझ्या छातीत उडायला लागले.
खडशीच आहे, कडेला गेली पार ती. अरे मोठी आहे बाळदा.
हो,
अरे आ मोठी आहे.
लय मोठी आहे.
अरे ती आहे.
हळू घ्या, हळू घ्या, हळू घ्या.
आ मला वाटलं एकदम साधं वडी सुटलंय, मला वाटलं बारीक आहे का काही. वडीत आहे ना रे डायरेक्ट.
लय बेकार होती.
हा
हळू हळू.
अरे मोठे रे, मोठे बाळू झाले रे. आयला एक नंबर.
एवढा मासा बघितला बाबा.
हा <laughs> आणि कसे हा लय मोठे आहे ना ना.
मोठी आहे रे, लय मोठी म्हणजे डेंजर वडला रे.
ए बघ
अरे हात चालला नाही का.
हळू घ्या, हळू घ्या.
कसलं दिसतंय ते बघ ना अशी का पाण्यामध्ये. हा जबरदस्त. हा जवळ आणले बघा मित्रांनो. ही असते खरी मजा फिशिंगची. हा
पण काढताना पण किती हळूहळूच काढावं लागते नाही का?
आणि मग अरे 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 तिकडं आता गुतवील ते दुसऱ्या गळ्यांमध्ये. जाऊ दे गुतू दे, नको गडबड करू बाळदा बरं का,
त्याला वाढायचं काय नाही होत.
गडबड नको करू. निवांत घे, निवांत घे. आयुष्यपत लय मोठी रे, लय मोठी. अरे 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 अरे
हो,
आयुष्य <laughs> आयुष्य जबरदस्त.
नाईटचं कामच झालं.
ओके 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 नादच. उचल उचल.
असेच धरायचे असे ना, असे धरायचे आणि हे करायचे.
हा ठीक आहे, ठीक आहे. हा ज्याच्यासाठी आलतो तो मासा तर आपल्याला भेटलेला आहे बघा, आणि तो पण साईज मध्येच. कसला मोठी साईज आहे, जबरदस्त बघा, एक नंबर. सकाळ तर दाखवतोच तुम्हाला, आता पण बघून घ्या कसलंय, एकच नंबर. <laughs> असं का कसं वाटलं? <laughs> झोप उडाली का नाही?
हा ना.
आ एक नंबर. चला आता ठेवून देऊयात आणि परत सेटअप आपला व्यवस्थित करून ठेवूयात. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा मित्रांनो. आताशे ना 1:15 वाजले, तर म्हणजे अजून पूर्ण रात्र आहे, अजून सुद्धा मासे लागू शकतात. आणि मेन गोष्ट म्हणजे ना पाणी अजिबात हालायचं कमी झालं नाही. जसं आपण आलो होतो तेव्हा जेवढं पाणी हलत होतं ना तसंच हालतंय. जर पाणी शांत असेल ना तर जास्त मासा लागू शकतोय. तर चला वाट बघूयात, अजून जर मासा लागला तर दाखवतो तुम्हाला.
तर कधी सकाळ झाली मित्रांनो कळलेच नाही. रात्री झोपलो आणि बाळदादानेच बघितलं सगळं, तरी अजून सेटअप आपला लावलेलाच आहे. चला आता काढूयात, बराच उशीर झाला, ऊन पण आली आहे बघा आणि थोडंसं फ्रेश झालो. आता आहे ना तुम्हाला मासा काढून दाखवतो. इकडं बांधून ठेवला होता जिवंत राहण्यासाठी मित्रांनो, हे बघा ते बांधून ठेवलंय, बाहेर काढून दाखवतो. काय होतंय? हा आहा कसं आहे? हळूहळू घे, नाही तर तोड तुटेल तर आयुष्य तुटेल बरं. आणि वड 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 बाहेर, वड घे पटकन बाहेर.
कुठून बाळा दादा कशा वडीत असेल हे बघा.
हो ना, साईज बघा कसला, कलर वगैरे कसला जबरदस्त बघा, एक नंबर. उचल, उचलून दाखव अशी का, उचलून दाखव व्यवस्थित.
व्यवस्थित उचलते.
उचल ना आता, बाहेर काढलं आता काय असेल घाबरायचं. अरे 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 अरे
काय पण घेतय.
दांत झाले असे कसे. एकच भेटला पण साईज मध्ये साईजच जबरदस्त साईज. हा उचल बरं. हा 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 कसलंय बघा, एक नंबर. थोडा तिरका कर ना, असा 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 थोडा, हा बस, जे व्यवस्थित दिसतोय ना बघा, कसली जबरदस्त साईज आहे मित्रांनो.
बस.
वजन काटा आम्ही आणलं नाही वजन करून दाखवायला. सांगा वजन किती असेल, कमेंट करून सांगा वजन किती असेल याचं. बघा जबरदस्त, एक नंबर भेटला. तर चला मित्रांनो, जबरदस्त काम झालं आणि मासा तर एक नंबर लागला, एकच लागला पण मस्त मजा आली. चला आता परत येऊयात कधीतरी फिशिंगला असंच नाईटला आणि मस्त मासे पकडूया. चला भेटूयात असेच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या सगळे. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला बाय बाय.